माणसाचे आयुष्य म्हणजे काय, तर सकाळी घड्याळाच्या काट्यावर उठायचे, बस किंवा ट्रेन पकडायची, 8 तास राबायचे आणि परत घरी यायचे. घरी येताना किती वाजतील माहिती नाही. फक्त एका मशीनसारखे जीवन जगायचे. याला जीवन म्हणतात का? सुखाच्या लोकांच्या व्याख्यासुद्धा वेगवेगळ्या आहेत. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असते? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? तर अशा या रहाटगाड्यातून वर्षातून एकदा का होईना, ज्याला जमेल तसे तो आपल्या गावी जायला मात्र विसरत नाही. आपले गाव कसे का होईना ते आपले असते, तिथली माणसे आपली असतात. एवढेच काय तर दगड, माती, गुरं, ढोरं, डोंगर, नदी हे सुद्धा ते आपलेसे वाटतात. गावातल्या जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. जुने दिवस, अनंतात विलीन झालेल्या व्यक्ती, त्यांच्या आठवणींचा एक चित्रपटच डोळ्यांसमोर जातो. अशा या आपल्या गावी जायला कोणाला बरे आवडणार नाही? गावातली माणसे नोकरी धंद्यासाठी मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये राहतात. त्यांना फक्त ओढ असते ती गावची. महाशिवरात्र, शिमगा आणि होळी या सणांना तर चाकरमानी सुट्टी मिळो की न मिळो सरळ गावची वाट पकडतात. गावी गेल्यावर घड्याळाच्या काट्यावर जगणारी आपली लाईफलाईन ठप्प होऊन जाते आणि आपण मुक्तपणे गावी गेल्याचा आनंद साजरा करतो. गावात घालवलेला प्रत्येक दिवस आपल्याला एखाद्या सणासारखा घालवायचा असतो. घरात त्यावेळी अजून आलेले आपले भाऊ, त्यांच्याबरोबर दिवस कसा जातो ते समजतच नाही. तर एवढं सर्व सांगायची गरज मला का वाटली, तर आम्ही म्हणजे आमचा कदीम परिवार गावी जाणार आहोत. आता माझे हे पुढचे व्हिडिओ हे गावाकडचेच असतील, हे वेगळे सांगायची तुम्हाला गरज नाही. चला तर माझ्याबरोबर गावाला, गडमटला. येताय ना मग आमच्या गावाक?